नमस्कार मित्रांनो, स्वतःची किंमत आणि मुख्य म्हणजे स्वतःमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी फक्त या तीन गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि मला खात्री आहे या तीनही गोष्टी तुमच्या नक्की उपयोगी पडतील आणि तुमच्यामध्ये देखील बदल होईल, तुमच्यातली भीती दूर होईल आणि तुमच्या देखील आत्मविश्वास वाढेल. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर एक, जेव्हा तुम्ही एखाद्याला भेटता आणि त्याच्या हातात हात घालून त्याला अभिवादन करतात त्यावेळेस तीन सेकंदासाठी त्याच्या डोळ्यात नजरेला नजर देऊन बघा. असं करण्याने समोरच्याला तुमच्यातला आत्मविश्वास दिसतो. बहुतेक वेळा आपला आत्मविश्वास हा आपल्या शारीरिक हालचालीचे हावभाव यातून दिसून येते आणि मुख्य म्हणजे आपल्या नजरेतून तो दिसून येतो. आपण समोरच्याला बोलताना आपली नजर झुकवून बोलतो, खाली करून बोलतो असू तर अशा वेळेस समोरच्याला हे लक्षात येतं की तुमच्यामध्ये बोलण्याचा किंवा तुमचं म्हणणं मांडण्याचा आत्मविश्वास नाही किंवा तो कमी आहे आणि समोरचा अगदी तुमच्या उलट असेल, त्याच्या बोलण्यात आत्मविश्वास असेल तर तो तुम्हाला खोट्या गोष्टीही खऱ्या असल्याचे पटवून देऊ शकतो, ते फक्त त्याच्या आत्मविश्वासाच्या जोरावर. आता आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून आपल्याला खोट्या गोष्टी पटवून तर द्यायचं नाहीत, पण आपल्याकडे जे काही खरं आहे किंवा आपला मुद्दा स्पष्ट करताना, आपलं मत मांडताना ते स्पष्टपणे आणि खंबीरपणे मांडता यायला हवं. त्यासाठी एखाद्यासोबत बोलताना त्याच्या नजरेला नजर देऊन बोलणं हे खूप जास्त महत्त्वाचं ठरतं. तुम्ही बोलताना समोरच्याच्या नजरेला नजर देऊन बोलत असाल तर त्या क्षणी तुमच्यातला आत्मविश्वास हा समोरच्याला जाणवतो, त्यामुळे समोरचा तुमच्याशी बोलताना सावध असतो. काहीही चुकी बोलण्याचा समोरचा प्रयत्न करत नाहीत. तुमच्यातला आत्मविश्वास समोरच्याला तसं करू देत नाही. या उलट जर तुम्ही समोरच्याशी नजर झुकवून बोलत असाल तर समोरचा ओळखतो की तुम्ही घाबरलेले आहात, मग तो त्याचं मत तुमच्यावर लादायला देखील कमी करत नाही. म्हणून कायम लक्षात ठेवा, इतरांची मत आपल्यावर लादून द्या घ्यायची नसतील, जबरदस्तीने हो म्हणायचं नसेल तर आपल्या बोलण्यात, आपल्या वागण्यात आत्मविश्वास हा असायलाच हवा आणि आपल्या चेहऱ्यावर, आपल्या नजरेत देखील तो दिसायला हवा. नंबर दोन, जर कोणी तुमची चेष्टा करत असेल तर पाच सेकंद न हसता त्याची नजर रोखून ठेवा आणि नंतर हसा. आता तुम्ही म्हणाल यात कसला आत्मविश्वास दिसून येतो किंवा कसं असं करण्याने काय साध्य होते. समोरच्या चेष्टा करत असताना आपण पाच सेकंद त्याची नजर रोखून ठेवली, त्याचा नजरेला नजर देऊन बघितलं तर त्याच्या नजरेत आपल्याला दिसतं की तो आपली खरंच चेष्टा करत आहे का मग चेष्टा करण्यात तो आपल्याला टोमणे मारत आहे. चेष्टा करण्याचा आळून तो आपल्याला काही बोलू इच्छित आहे का हे समोरच्याच्या नजरेत दिसतं. अर्थात त्यासाठी आपली नजर आणि आपली विनोद बुद्धी तेवढी तल्लख असायला हवी. समोरचा कुठे विनोद करतोय, चेष्टा करतोय आणि कुठे टोमणा मारतोय हे आपल्याला कळायला हवं. त्यासाठी तुम्हाला समोरच्याचे हावभाव आणि समोरच्याची नजर ओळखता यायला हवी. म्हणून जेव्हा समोरचा आपली चेष्टा करत असेल त्यावेळेस पाच सेकंद न हसता गंभीरपणे आपण समोरच्याच्या नजरेत नजर देऊन बघायचं आणि त्याची नजर रोखून ठेवायची. समोरच्याचे बदललेले हावभाव आपल्याला टिपता येतात. अशा वेळेस तुमची नजर देखील तेवढीच पारखी असायला हवी. तुमच्या या वैशिष्ट्यामुळे समोरच्या चेष्टा किंवा मस्करी करताना दहा वेळेस विचार करतो, तुम्हाला टोमणे मारताना विचार करतो, चेष्टाचा आडून अडून बोलताना विचार करतो. तेव्हा सगळा खेळ हा नजरेचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी किंवा तो इतरांना दिसण्यासाठी पहिल्या मुद्द्यात सांगितलेल्या गोष्टी आणि दुसऱ्या मुद्द्यात सांगितलेल्या गोष्टी देखील या सगळ्यांमध्ये खेळ फक्त तुमचा नजरेचा आहे. म्हणून आपल्या डोळ्यांमधली भीती घालवा, त्यामध्ये आत्मविश्वास असू द्या आणि तो समोरच्याला दिसू द्या. नंबर तीन, आवश्यक असेल तेव्हा नाही म्हणायला शिका. तुम्हाला आवडत नसलेली गोष्ट कधीही स्वीकारू नका. बऱ्याच वेळेस आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांना नाही म्हणता येत नाही. एखाद्या गोष्टीसाठी कुणी आग्रह केला तर आपण नाही म्हटलं तर समोरचा आपल्याबद्दल काय विचार करेल या भावनेने लोक नेहमी म्हणू शकत नाही. ते जबरदस्तीने ते काम करतात जे त्यांना मनापासून आवडत नाही किंवा त्यांना करायचं देखील नसतं. मग अशा वेळेस बरेच लोक मन मारून आपले काम करतात का तर त्यांना फक्त नाही म्हणता येत नाही, नकार द्यायला जड जातो. पण अशा वेळेस ज्या गोष्टी आपल्या मनातून होत नाही किंवा ज्यांचा आपण जबरदस्तीने स्वीकार करत असतो अशा गोष्टींमध्ये आपल्याला कधीही आनंद मिळत नाही, समाधान मिळत नाही आणि जबरदस्तीने केलेले कुठलेही काम पूर्णत्वास जाईल किंवा ते तेवढ्याच परिपूर्णतेने होईल याबाबत शंका राहते. तुम्ही जबरदस्तीने काम करणं किंवा तुम्हाला नकार देता न येणे हे तुमच्या कमजोरपणाचे लक्षण ठरतं. मग ती कमजोरी तुमच्या आर्थिक बाजूची असो किंवा तुमची मानसिकरित्या कमजोर असू शकतात. तर कधीकधी नात्यांमध्ये भावनिक होऊन तुम्ही नको असलेल्या गोष्टी स्वीकारतात आणि अशातूनच मन मारून जगणे सुरू होतं. मग घुसमट, अतिविचार करणे, ताणातणाव या सगळ्या गोष्टी सुरू होतात. कुठल्याही गोष्टीत करताना चिडचिडेपणा येतो, कामावर लक्ष लागत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या असतील तर त्यावर एकच उपाय, ज्या ठिकाणी नाही म्हणायला हवं, ज्या ठिकाणी नाही म्हणणं गरजेचं आहे त्या ठिकाणी नाही म्हणायलाच हवं. अशा ठिकाणी तुम्ही जबरदस्तीने हो म्हणून काहीही उपयोग होत नाही. मग ते तुमचं कामाच्या ठिकाणी असो, मित्रांमध्ये असो किंवा नात्यांमध्ये असो, जी गोष्ट तुम्हाला आवडत नाही तिचा स्वीकार करू नका. जी गोष्ट तुम्हाला करायची नाही त्या गोष्टीला स्पष्टपणे नकार द्या. मग थोड्या वेळासाठी लोकांना राग येईल, त्यांना तुमचा निर्णय आवडणार नाही, पण काही काळ गेल्यानंतर गोष्टी सुरळीत होतील. लोकांचा विचार करून तुम्ही तुमच्यावर जबरदस्तीने कुठलीही गोष्ट लादू नका. आयुष्य तुमचं आहे आणि त्यामध्ये नकार किंवा होकार देण्याचा अधिकार देखील तुम्हालाच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.